तर मंडळी पाहू शकता सलग 3-4 दिवस पाऊस कंटिन्यू चालूच आहे आणि आज सुद्धा पुराची परिस्थिती तीच आहे. पाहू शकता तुम्ही, पूर्ण पाणी वर आलेलं आहे. तर मंडळी आजची स्थिती सुद्धा पाहू शकता तुम्ही, म्हणजे रोडवर पाणी आलेलं आहे. आता सुरुवात झालेली आहे, पूर्ण असं भरत चाललंय, पाहू शकता पाणी. शुभम, काय आजच्या पुराबद्दल काय बोलशील तू?
काय नको आता.
हा, सुट्टी काय कामाला?
सुट्टी काल पण सुट्टी, आज पण सुट्टी. आता
तर काय करणार, ऑप्शनच नाही ना दुसरा.
ऑप्शन काहीच नाही आता दुसरा.
सलग 3-4 दिवस कंटिन्यू पाऊस पडतोय असंच. मंडळी पाहू शकता पूर्ण पाणी म्हणजे भरलेलं आहे आणि जाण्यासाठी आता रस्ता पण राहिलेला नाही. आजूबाजूने म्हणजे अजून पाणी आहे, थोडेफार पायवाट आहे, म्हणजे वरून डोंगरावरून वगैरे काही जण जातात, म्हणजे जीवाशी खेळतात अशी लोक. पाहू शकता तुम्ही, जीवाची रिस्क घेऊन जातात. कुठून कुठून येतात बघा. आता ही समोरूनच आले ना, काय डोंगरावरून पण तिकडून येतात. दिवसाचं होऊन जाते, पण रात्रीची वेळ असली तर रस्ता पण काय समजून येत नाही, ही अवस्था असते. आणि वर्षानुवर्षे चालत आलेली ही परंपराच बोलायला पाहिजे खरोशी दुरशेत गावात हीच अवस्था असते. विनाकारण कामावर जाणाऱ्यांची सुद्धा सुट्टी होते.
हे काय हो
पाहू शकता आता हे सेकंडला जाणारा माणूस होता, पण फिरून आला तो पण, कारण इथून जरी गेला तर पुढे रस्ता नाही त्याला, पण तो फिरून आला. पाहू शकता तुम्ही काय अवस्था आहे.
वाटतं येऊन आता कंपनीची छान
खूप छान काय सुट्टी झाली त्याची, सेकंडला होता, फिरून आला तो कामावरशी.
सुट्टी.
हा सुट्टी.
साप बघित.
साप आहे
पुरुषा पुरुषा.
हा, पुरुष आहे. तर मंडळी पाहू शकता पुरामध्ये अशी जनावरं सुद्धा बाहेरून डोंगरावरून वाहून येतात. मला तर नाही.
हब हब हब
अरे हो, येऊ कसला.
ते कोणते तरी चावलतो तिथनंच लोकांना चारतात.
तर मंडळी पाहू शकता पुरुष आहे बघा, तर दिसून पण येणार नाही कोणाला. आणि तिथूनच पायवाट आहे सध्या, कोणाचे चावेल समजून येणार नाही.
कसलं आहे का चावल पटकन.
दणकट आहे.
पुरुषा पुरुषा बघ ये पाय वाटर करून चावला मग.
<laughs> पायवाट बघा मंडळी.
ना तिने टाकून असणार नसले
दिवसा माणूस कसा तरी ऍडजस्ट करतो, पण रात्रीचा माणूस असल्या डोंगरावरून काय जाणार. आताच आपण बघितलं फुरशा साप होता, तो पण अचानक दिसला म्हणून. असे कितीतरी साप असतात ते डोंगरांवर. रात्रीची वेळ असेल तर ते दिसून पण येणार नाही. दिवसा ते दिसत नाही तर रात्रीची काय अवस्था असेल बघा, काय अवस्था आहे.
मग मी जाऊन येईन घे नाही तर मग.
तर मंडळी पाण्याचा स्पीड पाहू शकता तुम्ही, किती पटापट पाणी भरत चाललंय पाहू शकता. मंडळी पाहू शकता किती स्पीडमध्ये पाणी भरत आहे. तर पुढच्या अर्ध्या तासात पूर्ण भरून जाईल हा. मंडळी हा रस्ता पूर्ण पॅक होतो तेव्हा अशा डोंगरावरून सुद्धा पायवाट काढायला लागते आणि एवढे भयानक रिस्की आहे, पाहू शकता तुम्ही. मंडळी पाहू शकता इथे सुद्धा या रोडवर यायला टाइम लागणार नाही, जेमतेम 10 ते 15 मिनिटात या रोडवर पाणी आहे. मंडळी प्रवाह बघा किती पाण्याचा फास्टमध्ये आणि किती स्पीडमध्ये पाणी भरते पाहू शकता तुम्ही. आता इथून तर रस्ता पूर्ण ब्लॉक झालाय, पाहू शकता. ही पायवाट आहे आता ही पूर्ण बुरून झाली, 10 ते 15 मिनिटात पूर्ण रस्ता पॅक होईल. आणि नदीकाठची जी घरं आहेत त्यांना किती रिस्क आहे पाहू शकता. दिवसा एक त्यांचं ॲडजस्ट होऊन जातं, पण रात्रीची वेळ असते तेव्हा कधी पाणी घरात घुसेल आणि काय अवस्था होईल त्यांचं त्यांनाच माहिती.
म्हणजे पाहू शकता त्या बाजूला दुरशेत गाव आहे आणि त्यांच्या तिकडे सुद्धा पाणी भरलंय किती पाहू शकता तुम्ही. म्हणजे खरोशी दुरशेत हे काय वेगळं सांगायची गरज नाही, दोन्ही गावांची तीच परिस्थिती आहे. फक्त मध्ये नदी आहे, त्या बाजूला दुरशेत गाव आहे आणि ह्या बाजूला खरोशी गाव आहे. तर मंडळी आता ही गाडी सुद्धा वर काढायला लागेल. इथे मालक त्या गाडीचा दिसत नाही बहुतेक, त्या एवढ्याला त्याने गाडी वर काढली असती. तर मंडळी पाहू शकता म्हणजे ह्या वातावरणाचा आनंद घेण्यासाठी छोटी छोटी मुलं सुद्धा येतात, पाहू शकता. म्हणजे रेग्युलर जी माणसं ज्यांना ह्या वातावरणाचा आनंद घ्यायची इच्छा असतो, निसर्गाशी जी जुलून लोकं असतात त्यांना या वातावरणाचा आनंद घ्यायला मजा येते. आणि बरीचशी लोकं आहेत त्यांना ह्या वातावरणाचा आनंद घ्यायची म्हणजे मजा घ्यायची इच्छाच नसते खरं तर. तो पण फिरायला झाला.
तो पण फिरायला चाललेला.
<laughs> आपण वातावरणाचा आनंद घेतो पण जी जवळची घरात त्यांना रिस्क आहे ना रे, घरात कधी पाणी भरेल काय होईल काय.
हो, जवळची घर आहेत त्यांना, जवळची घर आहेत त्यांना रिक्स आहे.
मग पाहू शकता आताच आपण आलो तेव्हा पाणी किती खोल होता, कमी म्हणजे आतमध्ये होता आणि किती पाणी भरलं पाहू शकता तुम्ही. पाण्याचा स्पीड बघा, लय स्पीड मध्ये भरते रे पाणी, लय स्पीड मध्ये पाणी भरते बोलू.
कमी पाडला तरी भरतो.
समोरच आपल्या आई माऊलीचा म्हणजेच केलंबा मातेचा प्रवेशद्वार आहे, पाहू शकता मंडळी. आणि येत्या 1-1.5 महिन्यातच आता यात्रा तुम्हाला माहित आहे, नवरात्रीमध्ये खूप मोठी खरोशी गावात खूप मोठा उत्सव असतो. तरी पाहू शकतो तो रोड, तिथून माणसं म्हणजे रस्ता नसताना सुद्धा रस्ता शोधायला लागतो, अशी अवस्था आहे.
मंडळी आता आपण आई माऊलीच्या मंदिरात आलो होतो आणि तिथून आपण व्ह्यूज काढलेत, पाहू शकता तुम्ही. एकदम मनाला असं तृप्त करणारे असे दृश्य आहेत, पाहू शकता तुम्ही. बाजूने सुद्धा पाहू शकता. तर मंडळी पाहू शकता पाणी आणि हा बाजूचा ती घरं दिसतात, हा दुरशेत गाव आहे. दुरशेत गावामध्ये पण पाणी शिरलंय, तुम्ही पाहू शकता. आणि तो टॉपचा डोंगर दिसतोय बघा तिकडे बाउंड्रीवर, तो सांगशी किल्ला आहे आपला. तर धुक्यामध्ये तो पूर्ण गाडून गेलाय ना, तर इथून क्लिअर दिसतो पूर्ण तो. पाहू शकता इकडे भाजीपाला लावला ते जिबुरा, ज्यांना टरबुजा बोलतात, ते पूर्ण खराब होऊन गेली, फेल गेली. म्हणजे इकडे तिकडे तुम्ही लक्ष लावाल तिकडे नुसतं भाजीपालाच लावलेलं दिसेल लोकांनी. ही काकडी आहे, पाहू शकता तुम्ही, ही पण आता पूर्ण खराब झालेली आहे, पूर्ण लाल पडली बघा. आणि ह्या काकड्या बघा तोडून ठेवलेल्या आहेत, पावसामुळे त्या इथेच ठेवल्यात. पण पावसामुळे गाड्या जात नाहीत, त्याच्यामुळे तो माल तसाच पडू नये आणि तो आता 2 दिवसात खराब होऊन जाईल, म्हणजे शेतकऱ्याचं नुकसानच आहे. हे भेंडे आहेत, पाहू शकता तुम्ही. लक्ष लावाल तिकडे नुसते तुम्हाला भाजीपालाच दिसेल लावलेल्या लोकांनी. हे डांगर आहे, ते याचे सुद्धा झाडं पूर्ण लाल पडली. डांगर म्हणजे आमच्याकडे भोपळा असतं, त्याला डांगर बोलतात. गावाकडे डांगर बोलतात. आहे तो भोपळा पूर्ण खराब होऊन गेली बघा. काकडी आहे काय पूर्ण लाल पडून गेली.
तर मंडळी, पाऊस काय थांबण्याचं नाव घेत नाही आणि सगळीकडे आज अजून सुद्धा अंधारच आहे, पाहू शकता. म्हणजे आज पण दिवसभर पाऊस काय थांबणार असं चिन्ह तर दिसत नाही.